तर मुंबईमध्ये कडाक्याची थंडी पडली आहे आणि मी माझ्या पप्पांसोबत जात आहे चिकन सूप खायला. तर आम्ही कारखान्याच्या नाक्यावर जात आहोत नॉनव्हेज खायला. चला जाऊया. पप्पा इकडे बघा, हाय करा.
हाय.
ना मी पप्पांसोबत जाते मस्तपैकी मांसाहार करायला. 15 मिनटं चालल्यानंतर आम्ही लवकरच पोहोचणार आहोत त्या दुकानात. तिथे जातोय. काय खाऊया आपण?
काय नको, असंच जाऊया पाणी पिऊन.
असं जाऊया पाणी पिऊन बाबा बोलतात. तर इथे असे मस्तपैकी मांसाहार भेटतो इथे आणि तुम्ही प्राईस पण बघू शकता. गपचूप चाललंय. पण इथे चिकन मस्तच भेटतं.
ए सूपच पिऊया ना, चिकन सूप.
चिकन सूप हां.
चिकन सूप ना.
आम्हाला दोन टाइमपास दिले आणि दोन चिकन सूप खाल्लेत आम्ही. माझे पप्पा तर फुल तयारीमध्ये खायचा, लगेच चष्मा पण ठेवला मी. राईस पण आला आहे. ही आमच्यासमोर आली आहे चिली, चिकन चिली. हे जेवण झालं आणि पप्पा पित आहेत पेप्सी. पप्पांना पेप्सी खूप आवडते. पप्पांना वाटतं की पेप्सीमुळे जेवण कंप्लीट होतं. मी पेप्सी नाही पिली कारण मला सर्दी झाली आहे. आता मला गरमी होते. गरम गरम ना तुम्हाला नको. गरम गरम जेवल्यामुळे मला गरमी होते. मस्त जेवण झालं आहे आणि आम्ही वेट करतोय. आम्ही सुरमई पार्सल घेतली, पप्पांनी सुरमई पार्सल घेतली आणि पप्पा बघत आहेत. पप्पा त्याच्यातले चिकन काढतायत आणि क्रिकेट बघत आहेत. आता 5-10 मिनिटांनी आम्ही घरी निघून जाऊ, मार्केटमधून जाऊ. आणि खाऊ बघू शकता, 575 झाले फक्त. सगळं चायनीजचे आयटम घेऊन आणि एक सुरमई पण पार्सल घेतले आहे. खूप मस्त जेवण भेटतं इकडे. बघा, फक्त 575. ही बडीशेप पुन्हा खाऊन टाकणार आहे मी. आणि आपण रोडवरून जात आहोत. समोर मार्केट आहे, मार्केट आहे बाजूलाच इथे. येताना मला ते कुरमुरे कुठेतरी दिसले होते, ते घ्यायचेत मला ते कुरमुरे. कुठे असतील शोधतोय आम्ही. इथे कुठेतरी भेटले तर मला कुरमुरे खूप आवडतात ते कुरमुरे. आम्ही कुरमुरे घेतले. कुरमुरे मला खूप आवडतात त्यांचे. बाई, फक्त 10 मिनिटाचा रोड आणि पप्पांनी टॅक्सी पकडली. तुम्ही असं काय केलं पप्पांना?
800 विचार केला.
हो, कोकणी पीपल्स नेहमी शिव्या देतात. फक्त 10 मिनिटाचा रोड आहे आणि पप्पांनी टॅक्सी पकडल्या. चला मग ठीक आहे, बाय. ठीक आहे, आपण आपला व्हिडिओ स्टॉप करूया. Good night.